नमस्कार मंडळी, आपण आज करणार आहोत सुका शेपू मिक्स भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो चुका घेतली आणि अर्धा पाव शेपू घेतलेली आहे. आपल्याला दोन्ही मिक्स भाजी करायची आहे. इथे मी कोथिंबीर, मिरच्या, लसण, कढीपत्ता, बेसन पीठ, जिरे, चवीनुसार मीठ, मोहरी, शेंगदाणे आणि इथे हळद, धना पावडर आणि लाल तिखट घेतलेला आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला भाजी कट करून घ्यायची. भाजी बारीक कट करून घ्यायची, आपल्याला भाजी शिजवायची आहे. तुम्ही सगळी बारीक बारीक चिरून घेतलेली. आता एका टोपल्यामध्ये टाकून देऊया आपण. आणि आता शेपूची भाजी चिरायची. शेपूची भाजी जास्त बारीक चिरायची कारण लवकर शिजत नाही, म्हणून आपल्याला जास्त बारीक चिरून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी ते बारीक करून घेतली आहे. आता आपण टोपल्यात टाकून स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊया भाजीला. हे बघा, भाजी छान स्वच्छ धुवून घ्यायची. भाजीवर खडे ते बारीक माती असते म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची भाजी. स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आता मी कढईमध्ये टाकलेली. आता आपल्याला कढईत टाकून शिजून घ्यायची भाजीला. इथे मी 1 ग्लास पाणी टाकले भाजी शिजण्यासाठी आणि गॅसवर कढई ठेवलेली. आपल्या भाजी शिजायला 2 मिनटं लागते, तर तोपर्यंत आपण वाटण तयार करू भाजीसाठी. इथे मिक्सरच्या भांड्यात मी मिरची टाकलेली आहे, लसणाच्या पाकळ्या पण टाकल्यात आणि थोडेसे जिरे टाकून आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, असं बारीक असं वाटण करून घेतलेले. आता आपली भाजी पण शिजलेली आहे. बघा किती मस्त आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण एका पातेल्यात काढून घेऊया भाजीला, कारण आपल्याला कढईत फोडणी द्यायची भाजीसाठी. आता यामध्ये आपल्याला 2 चमचा बेसन पीठ घालायचे. तुम्हाला जशी पातळ पाहिजे, घट पाहिजे तसे बेसन पीठ घालू शकता. इथे छान मिक्स करून घ्यायचे पीठ, त्याच्या गाठी राहता कामा नये, नाही तर भाजीला चांगली टेस्ट येत नाही, खाताना दाताखाली येतात. आता इथे फोडणीसाठी इथे मी कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेले, जिरे, मोहरी तडतडली की आता यामध्ये शेंगदाणे टाकायचे तर आणि वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे, मिरची, लसण आणि जिऱ्याचा. थोडे इथं मसाले टाकून देऊया इथे, लाल तिखट, हळद आणि धना पावडर. बघा सगळं मिक्स करून घ्यायचं छान, मसाला वाटण ते सगळं. आणि कढीपत्त्याचे पानं टाकले इथे मी 2-3. छान हलवून घेतले की त्यामध्ये आता आपण भाजी टाकून देऊया सुकाची. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे सगळं मसाले ते. छान उकळी फुटली की आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. किती मस्त आपली भाजी तयार झालेली बघा, खूप छान भाजी लागते. आंबट आंबट चुका तुम्ही नक्की करून बघा. हे अशा पद्धतीने खूप छान होते, सगळ्याला आवडेल घरात अशी भाजी होते. एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली तर. वरून थोडीशी कोथिंबीर हिरवी सोडायची.
गरम गरम भाकरीसोबत पण ही भाजी खूप छान लागते आणि पोळीसोबत पण छान लागते. जास्त भाकरीसोबतच भाजी खास लागते, पण इथे मी पोळीसोबत खात आहे. खूप छान भाजी होते, नक्की करून बघा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीवर. धन्यवाद.